नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
मोठी बातमी, कोल्हापुरातील ठाकरे गटाचे नगरसेवक शिंदे गटाच्या वाटेवर, चर्चांना उधान. गेल्या काही दिवसांपासून राज्यात फोडाफोडीच्या राजकारणाला गती मिळत आहे. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना फोडण्याचे शिंदे गटाकडून जोरदार प्रयत्न सुरू आहेत. यातच कोल्हापुरातून मोठी बातमी समोर येत आहे. कोल्हापुरात ठाकरे गटाच्या नगरसेवकांना शिंदे गटाकडून पक्षप्रवेशासाठी ऑफर दिला जात असल्याची माहिती समोर येत आहे. कोल्हापुरात ठाकरे गटाचे मातब्बर नगरसेवक समजले जाणारे नियाज खान यांना मुंबईतून शिंदे गटाकडून संपर्क केला गेला असून त्यांना शिंदे गटात येण्यासंबंधी गळ घातल्याची माहिती मिळत आहे. ठाकरे गटाचे नियाज खान त्यांच्या परिसरातील कामाच्या धडाक्यामुळे मातब्बर नगरसेवक समजले जातात. त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील नगरसेवकही त्यांच्या संपर्कात असल्याची माहिती मिळत आहे. नियाज खान आणि ठाकरे गटाचे दुसरे नगरसेवक अभिजित चव्हाण यांची आज यासंबंधी भेटही झाली आहे. त्यामुळे या दोन नगरसेवकांच्या शिंदे गटातील पक्षप्रवेशाबाबत शहरात चर्चांना पेव फुटला आहे. गेल्या काही दिवसांपासून काँग्रेसचे कोल्हापुरातील वजनदार नगरसेवक शारंगधर देशमुख यांनाही शिंदे गटाकडून ऑफर मिळाल्याचं बोललं जात आहे. त्यातच आता ठाकरे गटातील या दोन नगरसेवकांनाही शिंदे गटाकडून पक्षप्रवेशासाठी प्रस्ताव आल्याने राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या आहेत. याआधी कोल्हापुरातील ठाकरे गटातील नगरसेवक राहुल चव्हाण हे सध्या शिंदे गटात सक्रिय आहेत, तर नियाज खान, अभिजित चव्हाण आणि प्रतिज्ञा उत्तुरे हे अजूनही ठाकरे गटासोबतच आहेत. नियाज खान शिवसेना ठाकरे गटाचे नगरसेवक असले तरी काँग्रेसचे नेते, जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार सतेज पाटील यांच्याशी त्यांचे जवळचे संबंध आहेत. या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर आता नियाज खान आणि अभिजित चव्हाण काय निर्णय घेणार, ते शिंदे गटाच्या वाटेवर जाणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.